Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम सोपी आणि टेस्टी नूडल्स रेसिपी. घरातलं साहित्य आणि हॉटेलसारखी चव. तुम्हाला भूक लागली आहे, मग चला गरमागरम नूडल्स तयार करूया, तेही अगदी दहा मिनिटात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, घरगुती साहित्यामध्येच तयार होते. खूप काही साहित्य लागणार नाहीये आणि अगदी हॉटेलसारखी चव. मॅगीपेक्षा काहीतरी भारी खायचं आहे का? मग थांबू नका, ही रेसिपी तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण पाणी छान उकळून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. एक मोठा चमचा आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळे नूडल्स खूप सुटसुटीत होतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये नूडल्स टाकायचे आहेत उकडण्यासाठी. भाज्यांमध्ये आपण उभा कापलेला कोबी, शिमला मिरची, कांद्याची पात, कोथिंबीर आणि कांदा घेतला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीच्या अजून कोणत्या भाज्या घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता, किंवा तुम्हाला जास्त हेल्दी नूडल्स करायचे असतील तर तुम्ही पालेभाज्यांचा वापरसुद्धा करू शकता. अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे आपण, ती आपल्याला भरड ठेवायची पेस्ट, बारीक नाही वाटायची. तुम्ही बघू शकता छान आपले नूडल्स मोकळे होत चाललेत. फक्त आपल्याला सत्तर टक्के नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. तीस टक्के नूडल्स आपण जेव्हा भाज्या परततो तेव्हा आपण शिजवून घेणार आहोत, म्हणून आपल्याला थोडे नूडल्स कच्चे ठेवायचे आहेत. नूडल्स ओव्हर कुक करू नका. सगळं साहित्य आधीच तयार ठेवा, म्हणजे नंतर नूडल्स बनवताना घाई होत नाही. चाळणीमध्ये नूडल्स आपण काढून घ्यायचे आहेत आणि लगेच त्यावर थंड पाणी टाकायचं आहे, म्हणजे जे उकडण्याची प्रोसेस आहे ती थांबते आणि त्याच्यातला नूडल्समध्ये जो स्टार्च असतो तो निघून जातो आणि नूडल्स चिकट होत नाही. मस्त थंड पाणी आपण टाकून घेतलं आहे. आता नूडल्स आपण थंड होण्यासाठी ठेवले आहेत, तोपर्यंत आपण भाज्या परतून घेऊया. कढई छान आपण गरम करून घेतली आहे, मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे, छान आपण परतून घेणार आहोत. गाडीवर ज्या चवीचे नूडल्स मिळतात त्या चवीचे नूडल्स आज आपण घरीच बनवणार आहोत. आता तुम्हाला नूडल्स खाण्यासाठी कोणत्याही हॉटेलमध्ये किंवा गाडीवर जाण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही घरच्या घरी फक्त दहा मिनिटात टेस्टी नूडल्स बनवू शकता.
आज आपण या नूडल्समध्ये वापरणार आहोत थोडे वेगळे टच देणारे सॉस. पेस्ट परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकला आहे. छान कांदा आपण परतून घेणार आहोत. हे नूडल्स तुम्हाला जेवढे साधे दिसतील ना तेवढे ते साधे नाही आहेत, खूप चविष्ट नूडल्स आहेत. कांदा आपल्याला थोडा कच्चाच ठेवायचा आहे. आलं लसूण घातल्यामुळे नूडल्सची चव वाढते. हे नूडल्स एवढे टेस्टी होतात की तुम्ही बोटं चाटत बसाल. आता आपल्याला त्याच्यामध्ये उभी कापलेली शिमला मिरची टाकायची आहे. छान आपण परतून घेणार आहोत. हे नूडल्स खाताना घरातले सगळे खुश होतील एवढे भारी लागतात हे नूडल्स. भाज्या आपल्याला कच्च्या ठेवायच्या आहेत म्हणजे त्या क्रंची होतात आणि नूडल्स खाताना एक वेगळी भाज्यांची चव लागते, म्हणून हाय फ्लेमवर व्यवस्थित भाज्या आपण परतून घेणार आहोत. आपल्याला जास्त भाज्या शिजवायच्या नाही. खास कौटुंबिक संध्याकाळसाठी ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. कोबीसुद्धा छान आपण परतून घेतला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकायची आहे, तीसुद्धा हाय फ्लेमवर छान आपण परतून घेणार आहोत. भाज्या परतताना लक्षात ठेवा, फ्लेम हाय ठेवा म्हणजे भाज्या मस्त क्रंची होतील. ही रेसिपी फक्त तुम्ही बघू नका तर ट्राय करून बघा. एकदा केलीत की तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. ही रेसिपी अगदी बिगिनर्ससाठी पण परफेक्ट आहे. मस्त भाज्या आपण परफ-, परतून घेतल्या आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, मीठ आपण थोडं कमी वापरणार आहोत कारण नूडल्स उकडताना मिठाचा वापर केला आहे, भाज्या परतताना सुद्धा आपण मीठ टाकलं आहे आणि सॉसमध्ये सुद्धा मीठ असते, तर आपल्याला थोडं कमी प्रमाणात मीठ टाकायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला एक खास टिप सांगणार आहे नूडल्स बनवताना. आता आपल्याला त्याच्यामध्ये सॉस टाकायचे आहे. आपण ग्रीन चिली सॉस टाकला आहे, सोया सॉस टाकायचा आहे, डार्क सोया सॉसचा वापर केला आहे आपण, रेड चिली सॉस टाकायचा आहे.
शेजवान चटणी टाकायची. छान एकजीव करून घेणार आहोत सर्व सॉस आपण, म्हणजे सॉसचा जो कच्चा वास असतो तो निघून जाईल. पहिली टिप्स आहे, नूडल्स नेहमी सॉल्टेड पाण्यात उकळवा, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून गॅस बंद करा, कारण ते नंतर सॉसमध्ये परतताना अजून शिजतात. दुसरी टिप्स आहे, नूडल्स उकडल्यावर लगेच थंड पाण्यात धुवावेत, म्हणजे स्टार्च निघून जातो आणि नूडल्स चिकटत नाही. तिसरी टिप्स आहे, भाज्या हाय फ्लेमवर मस्त परता, म्हणजे भाज्या क्रंची राहतात आणि नूडल्समध्ये भारी लागतात. सॉस छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उकडलेले नूडल्स टाकायचे आहेत. हाय फ्लेमवर योग्य प्रकारे आपण ते मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचे आहेत. चौथी टिप्स आहे, मीठ थोडं कमी घाला, कारण सॉसमध्ये सुद्धा मीठ असते. पाचवी टिप्स आहे, नूडल्स गरम असताना सर्व करा, थंड झाल्यावर टेक्स्चर आणि चव दोन्ही हलकी पडते. या पाच टिप्स वापरून तुम्ही नूडल्स बनवून बघा, खूप भन्नाट असे नूडल्स तयार होतात. छान आपण मिक्स करून घेतले आहेत नूडल्स. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहेत नूडल्स. पाहिल्यात किती सुंदर रंग आणि टेक्स्चर आला आहे नूडल्सला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा. मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर माझ्या चॅनलला जोडून राहा. आता आपल्याला त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि आपण कांद्याची पात टाकणार आहोत. कांद्याची पात टाकल्यामुळे नूडल्सचा एक वेगळा स्वाद येतो आणि भन्नाट असे नूडल्स तयार होतात. छान आपण एकजीव करून घेणार आहोत. गरमागरम टेस्टी नूडल्स खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.